तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
संपूर्ण महाराष्ट्रात ज्येष्ठ गौराईचा उत्सव साजरा केला जात आहे. तीन दिवस सुरू असलेल्या या उत्सवामध्ये विविध ज्येष्ठ गौराईंचे पूजन केले जाते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्ता जयश्री शेळके यांच्या निवासस्थानी ग्रामगीता, भारतीय संविधान, श्री तुकारामांची गाथा, बुद्ध आणि त्यांचा धम्म, श्री ज्ञानेश्वरी यासह विविध वैचारिक पुस्तकांचे पूजन करत राष्ट्रमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, माता सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, माता रमाई या महानायिकांचे पूजन करून त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवावे यासाठी वेगळ्या पद्धतीने ज्येष्ठ गौराईचे पूजन करण्यात आले. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
आपणा सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळीकडे गौरी आगमनाचा हा सण अतिशय उत्साहामध्ये, आनंदात साजरा केला जातो. गौरीचं पूजन, गौराईचं पूजन हे आपल्या कृषी संस्कृतीचं आणि मातृसत्ताक संस्कृतीचं प्रतीक आहे आणि त्या आईप्रती, मातृसत्ताक संस्कृतीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आपण गौरी पूजन करत असतो. आमच्याकडेही गौराईचं पूजन होतं आणि ते जरा वेगळ्या पद्धतीने होतं. आपण सगळेजण पाहू शकता की महानायकांचं पूजन हे करून आम्ही गौराईचा हा सण साजरा करत असतो. या सगळ्या महानायकांचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पूजन केलं जातं आणि त्यामागची भावना ही सारखीच आहे, श्रद्धा ही सारखीच आहे, कारण या सगळ्या महानायकांनी आपल्या सगळ्यांसाठी आयुष्य खर्ची घातलंय. यांनी जे काही योगदान दिलं, यांनी जे काही काम केलं, त्यामुळेच आज आपण सगळेच जण अतिशय ताठ मानेने समाजामध्ये वावरू शकतो. त्यांच्या त्या कामाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी गौरी पूजनाच्या दिवशी असं जरा वेगळ्या पद्धतीने या महानायकांचं पूजन करून हा गौरी पूजनाचा, गौराईचा सण आम्ही साजरा करतो आणि त्याचबरोबर या सगळ्या महान ग्रंथांचंही पूजन करतो. या ग्रंथांनी आपलं आयुष्य समृद्ध केलंय, पुस्तकांनी आयुष्य समृद्ध केलंय आणि म्हणून ती पुस्तकं सुद्धा या ठिकाणी पूजेसाठी ठेवली जातात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.